नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी उद्या दिनांक 29 मे 2024 रोजी बुधवार रोजी जिनिंगमध्ये कापूस टाकण्याच्या व जागेच्या अभावी तसेच लाईट अडचणीमुळे कापसाचे बीट लिलाव बंद राहील, याची सर्व शेतकरी बंधूंनी नोंद घ्यावी, जेणेकरून आपली गैरसोय होऊ नये आदेशावरून. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दुपारनंतरचे कापूस बाजारभाव घेऊन आलेलो आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज दुपारनंतरचे कापूस बाजारभाव थोडेसे वाढलेले दिसत आहेत. सुपर क्वालिटी कापूस 7390 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7420 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू येथे सुपर क्वालिटी थोडासा लो क्वालिटी कापूस 7250 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7420 रुपये क्विंटल असा गेलेला आहे. तसेच पुढील पावती सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस आजचे सर्वोच्च दर 7425 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.